जय भीम. सर्व भारतीयांना 77व्या गणतंत्र दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. परंतु या शुभेच्छा देत असताना या इथं असणाऱ्या महाराष्ट्राच्या एका मुजोर मंत्र्यानं ज्या गणतंत्र दिवसाचं औचित्य साधून कार्यक्रम करत होता, तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जाणीवपूर्वक नाव न घेणं हा म्हणजे त्याच्या डोक्यामध्ये असणारा मनुवादी किडा वळवळला असं मी समजतो. आणि त्यामुळं अशा माजोऱ्या मंत्र्याला माझी मुख्यमंत्र्यांकडे मागणी आहे की ताबडतोबीनं आपल्या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा. तसेच ज्या माधवी जाधवने हे प्रकरण उघडकीस आणलं, तिला सरकारतर्फे या अशा पद्धतीनं जे वागतायत त्याच्या विरुद्ध आवाज उठवल्याबद्दल तिला शाबासकी द्या, तिचं खास करून तिला स्पेशल प्रमोशन द्या, कारण संविधानाचं रक्षण करण्याचं आणि संविधानकर्त्याचं खऱ्या अर्थानं नाव उज्ज्वल करण्याचा प्रयत्न तिने केलेला आहे. आणि मी या माझ्या या छोट्याशा मुलाखतीत सांगतोय की रिपब्लिकन सेना पूर्णपणे ताकदीने तिच्या मागे, माधवी जाधवच्या मागे उभी राहील. माधवी जाधवना आमची पूर्ण ताकद लागेल एवढं मी सांगतो. आणि आंबेडकरी जनतेने सुद्धा माधवी जाधवच्या पाठीमागे ताकदीने उभं राहा. खरी भीमकन्या आहे आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांचा विचार ती घेऊन चाललेली आहे. त्याबद्दल तिला माझा क्रांतिकारी जय भीम.